नमस्कार, मी अर्चना आज तुमच्यासाठी मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. इन्स्टंट लिंबाचं लोणचंसुद्धा याला तुम्ही म्हणू शकता आणि तुम्ही हे लोणचं बनवता बरोबर ताबडतोब खाऊ शकता. असं हे परफेक्ट असं लिंबाचं लोणचं बनते, कडूसुद्धा होत नाही आणि स्वादिष्ट आंबट गोड तिखट असं हे लोणचं बनते. तोंडाला पाणी लगेचच, लोणचं म्हटलं की आपल्या तोंडाला पाणी येते. सो आज मी तुमच्यासाठी अशी युनिक अशी लिंबाच्या लोणच्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि हे लिंबाचं लोणचं आपण शिजवून घेतल्यामुळे हे वर्षभर आरामात टिकते. हे फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही आहे आणि तुम्ही नक्की लिंबाचं लोणचं ट्राय करा. याची फोडसुद्धा कडक होत नाही, अगदी नरम हे लोणचं लिंबाचं लोणचं बनवून तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा. इथे बघा, मी काही लिंबू घेतलेले आहे. हे लिंबू मी आता गावाकडून आणले होते. सो काही लिंबांना डाग आहे, काही लिंबांना निंब क्लीन आहे. तर सो आपल्याला असे डाग असलेले लिंब नाही घ्यायचे, आपल्याला क्लीन निंबू घ्यायचं आहे. अगदी क्लीन निंबू, त्याला डाग नसलेलं असं निंबू घ्यायचं आहे, कारण आपलं लोणचं वर्षभर टिकायला हवं. त्यासाठी आपल्याला योग्य आणि चांगले स्वच्छ निंब निवडून घ्यायचे आहे. आणि विशेष म्हणजे निंबू आपल्याला गरम पाण्यातून धुवून घ्यायचे आहे. आधी साध्या पाण्यात घ्याय धुवायचे आहे, नंतर गरम पाण्यामध्ये धुवायचे. गरम पाण्यामध्ये आपल्याला पाच मिनटं निंब भिजत घालायचे आहे आणि त्यानंतर पाच मिनटं गरम पाण्यातून निंबू काढून, गरम म्हणजे जास्त कडक नाही, अगदी असं थोडंसं कोमट निंब पाणी घ्यायचं आहे. त्यात पाच मिनटं निंबू ठेवाय निंब ठेवायचे आपल्याला आणि उपसून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याचे ते असे कट करून घ्यायचे. कट करताना लिंबाची बी काढून घ्यायची आपल्याला आणि मोठं निंबू जर असेल तर त्याचे आपल्याला आठ भाग करायचे आणि छोटं निंबू असेल तर चार भाग करू शकता तुम्ही. तसं तर लिंबाच्या फोडी करायच्या असल्या तुम्हाला तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, चार आठ दोनसुद्धा ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि अशा बिया आवर्जून काढा, मात्र बिया जर काढल्या नाही तर लिंबाला कडवट, लिंबाच्या लोणच्याला कडवटपणा येतो. सो बघा, अशा प्रकारे आपल्याला लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या आहे छान. आणि लिंबू विक लोणच्यासाठी लिंबू विकत घेताना असं लिंबू घ्या की त्याची वरची कव्हर जी आहे ती पातळ असायला हवी. काही काही लिंबांची वरची कव्हर जी कडक असते, त्यामुळे कडक असते आणि जाड असते, त्यामुळे ती लोणचं कडू होते. सो आपल्याला मी अशा फोड्या फोडी करून घेतली आहे आणि अशी पातळ कव्हर असलेला लिंबू आपल्याला पाहिजे. त्यामध्ये मी असे खाफा करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून लाल तिखट चवीनुसार घेतलेलं आहे. तुम्ही कमी घ्या, कारण लहान मुलांनासुद्धा खाण्यासाठी ती परफेक्ट बनते. आणि इथे मी मिठाचं प्रमाण थोडं एक चमचा जास्त घेतलं आहे. दोन चमचे पाहिजे होते तर मी इथे तीन ते चार चमचे मीठ घेतलेलं आहे आणि दोन टेबलस्पून लाल तिखट घेतलेलं आहे. आणि हे मस्त असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. बघा, हे अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. याला हात लावायचा नाही, हाताने अजिबात करायचं नाही हाताचा वापर. आणि भांडं स सुद्धा स्वच्छ घ्यायचं आहे आपल्याला, पुसून धुतलेलं वाळलेलं असं भांडं घ्यायचं आहे. आणि ते वाळलेलं नसेल तुम्ही थोडं एका मिनटासाठी गॅसवर भांडं गरम करून घेऊ शकता. सो असं मी घेतलेलं आहे आणि असं मिक्स केलेलं आहे आणि हे मी झाकून ठेवणार आहे आणि हे मी झाकून तीन दिवसासाठी ठेवणार आहे. बघा तीन दिवसा दिवस हे झाकून ठेवलं मी आणि रोज दररोज याला असा चमच्याने फिरवणार आहे आणि परत झाकून ठेवणार आहे. दररोज तीन दिवस एकसारखं मी सकाळ संध्याकाळ हे झाकण उघडून याला असा चमचा देणार आहे, लोणचं हलवून घेणार आहे आणि तीन दिवसानंतर याचं आपण लोणचं शिजवून घेणार आहे याला. बघा आणि हे लोणचं तुम्ही तीन दिवस नाही ठेवलं तरी चालेल, तुम्ही ताबडतोब तिखट मीठ टाकून साखर टाकून याला तुम्ही उकळी आणून घेऊ शकता. सो मी असं तीन दिवस ठेवल्यामुळे खूप हे नरम बनते लोणचं आणि पाट कडक होत नाही. सो मी इथे तीन दिवसानंतर इथे दोन वाटी साखर टाकून घेत आहे. बघा दोन वाटी साखर टाकून घेत आहे मस्त आणि त्याला मिक्स करून घेत आहे. साखर हे तुमच्या चवीप्रमाणे पाहिजे, तिखटसुद्धा तुमच्या चवीप्रमाणे ऑब्वियस आणि मीठसुद्धा. आणि खालीच गॅसवर न ठेवायच्या आधीच हे खालीच आपल्याला यात साखर वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेवढी साखर पाहिजे तेवढी आत्ताच तुम्ही ॲड करून घेऊ शकता. यानंतर जर गॅसवर ठेवल्यानंतर गरम झाल्यानंतर जर तुम्ही साखर ॲड केली तर लक्षात ठेवा याची ही जी लिंबाची फोड आहे तर याची जी साल आहे हे कडक होते. तर साल आपल्याला कडक नको आहे, अगदी नरम सॉफ्ट असं हे लोणचं पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे मी सगळं मिश्रण आधी गॅसवर ठेवायच्या आधीच खालीच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे हेच पातेलं किंवा हे टोपलं जे काही आहे मी घेतलेलं तेच तसं तसं मला गॅसवर ठेवलं मी आणि मीडियम फ्लेमवर मस्त याला शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर अगदी स्लो फ्लेम ठेवा तुम्ही गॅसचा आणि अर्धा तास हे असंच शिजवून घ्यायचं आहे. बघा साखर मेल्ट व्हायला लागलेली आहे आणि लक्षात ठेवा साखर एकाच वेळेस टाकायची आहे. साखर तुम्ही आता थोडी टाकली, नंतर खाऊन बघितलं, नंतर परत थोडी टाकली, असं करून चालणार नाही. त्यामुळे तुमच्या लिंबाच्या साली तुमची लिंबाची जी साल आहे ती कडक होते आणि असं टेस्टी मलाईदार असं मस्त मलाईदार I mean नरम सॉफ्ट असं तुमचं लोणचं बनणार नाही. सो बघा एकजीव असं लोणचं होणार नाही तुमचं, कडक कुठं कडक कुठं नरम असं होईल. त्यासाठी एकाच वेळेस साखर टाकायची आपल्याला खालीच आणि त्यानंतर पा पातेलं गॅसवर ठेवून असं हलवत राहायचं आहे. पाच पाच दर पाच मिनिटांनी आपल्याला असा चमचा देऊन घ्यायचा आहे, कारण खालचं वर होईल आणि ते एकसारखं शिजवून येईल. लिंबाचं लोणचं हा आपलं एकसारखं शिजून येईल, त्यासाठी आपल्याला एकसारखा असा दर पाच मिनिटांनंतर आपल्याला असा चमचा देऊन घ्यायचा आहे आणि खालचं वर खालचं वर हे लिंबाचं लोणचं असं करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हे लोणचं शिजवून घ्यायचं आहे. आणि हाय फ्लेमवर सुद्धा लोणचं शिजते. हाय फ्लेमवर सगळ्याच गोष्टी शिजतात, पण त्याला चव यायची असेल, स्वादिष्ट आपल्याला मेनू बनवायचा असेल तर मीडियम फ्लेमवर उत्तम असा आपला स्वयंपाक होतो, उत्तम आपल्या भाजीला चव येते, उत्तम आपला स्वयंपाक बनतो. सो लोणचंसुद्धा प्रत्येक गोष्ट आपल्याला मीडियम स्लो टू मीडियम फ्लेमवरच शिजवून घ्यायची असते, घाई करायची नसते. सो बघा इथे मी अगदी स्लो गॅस ठेवायचा आपल्याला आणि अगदी स्लो गॅसवर मस्त हळूहळू मुरून मुरत मुरत ते लोणचं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी अप्रतिम लोणचं बनवून हो तयार होते. बघा झालंच, दहा ते पंधरा वीस मिनटामध्ये त्याला उकडी येऊन जाते आणि उकडी आली तरी पण आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, खालचं वर करत राहायचं आहे, त्यामुळे आपलं लोणचं एकसारखं शिजून शिजते. आणि बघा त्याला असं छान लोणच्याला पाणी सुटलं आहे, लोण मस्त लोणच्याचं आतमधलं गरसुद्धा बाहेर निघत आहे आणि सगळं लोणचं असं मस्त एकजीव होत आहे. हे लोणचं खायला अप्रतिम लागते, मुलांना खूप आवडते आणि विशेष म्हणजे हे लोणचं उपवासालासुद्धा चालते, कारण आपण यात हळद वगैरे काही मसाले काहीच इन्ग्रेडियंट्स जास्तीचे ॲड केलेले नाही आहे. फक्त मीठ, लाल तिखट आणि साखर एवढंच आपण यात टाकलेलं आहे आणि एवढ्या तीन गोष्टींमुळेच हे लोणचं इतकं अप्रतिम बनते आणि मुलांना एवढं आवडते, खूप आवडते. बघा लिंबाची फोड अशी उलटी पडायला लागली आणि अशी चप्पट झाली की समजून जायचं आपलं लोणचं शिजलेलं आहे आणि आपलं लोणचं बनवून तयार आहे. अगदी बघा इतकं छान हे बनलेलं आहे आणि मी लिंबाच्या बिया काढलेल्या आहेत तरी पण ह्या कुठं कुठं लिंबाच्या बिया दिसत आहे. सो त्या लिंबाच्या बिया खूप आतमध्ये असतील कदाचित, लिंबू शिजल्यामुळे त्यातलं सगळं गर बाहेर आल्यामुळे ते पण बाहेर आलं आणि हे आपल्याला दिसत आहे. सो पूर्ण लिंबाच्या बिया निघूच शकत नाही ऑबियसली, पण बघा लुम लिंब लिंबाची फोड बघा मी तुम्हाला दाखवली किती छान झालेली आहे. आता हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही पण लिंबाचं लोणचं असंच बनवता का मला नक्की कळवा.
आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.